नमस्कार मंडळी, साहित्य पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल मी काहीतरी आज फिशची रेसिपी बनवणार आहे असं, कारण मी ड्राय फिश घेतलेले, सुके बोंबील घेतलेले आहेत. तर जे ओलं मच्छी खाणारी जी लोक असतात, जी मंडळी असते ओलं मच्छी खाणारी, अगदी मस्त असे ते मच्छीचे खवय्ये असतात, त्यांना कितीही ओलं मच्छी खाल्लं तरी सुद्धा सुकं मच्छी खाल्ल्याशिवाय त्यांना करमत नाही. तर अशा वेळी जर मच्छी भाजीला काही नसेल तर काय करायचं, तर त्यासाठी ही रेसिपी आहे. तर सुक्या बोंबलाची मी चटणी बनवणार आहे. तर साहित्य पाहूया ह्यासाठी काय काय घेतलेले आहेत. तर सुके बोंबील घेतलेले आहेत मी एक 15 एवढे बोंबील घेतले आहेत असे, आणि मी हे अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे. जरी चटणी करायची, सुकं मच्छी कुठलंही घेतलं तरी स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याशिवाय सुकं मच्छी घ्यायचं नाही, बनवायचं नाही. आणि एक मोठं खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे आणि अशी बारीक अशी पातळशी चिरून घेतलेली आहे. थोडासा चिंचेचा कोळ आंबटपणा येण्यासाठी चटणीला. एक मोठा लसणाचा कांदा मी सोलून घेतलेला आहे, इतका हा लसणाचा कांदा, एक कांदा घेतलेला आहे. आपला हा साधा कांदा मी घेतलेला आहे, एक कांदा हा मिक्सरला वाटून घेतलेला आहे, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. पुढे मी सांगेलच कशासाठी घेतलेले आहे ते. लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि लागणार आहे तेल. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. का शेवटपर्यंत बघा, तर शेवटी मी तुम्हाला अजून काहीतरी वेगळं सांगणार आहे की ह्या चटणीचा उपयोग काय काय करायचा आहे आणि कशा कुठल्या दोन पद्धतीने ह्या चटणीचा उपयोग करायचा आहे, ते तुम्ही शेवटपर्यंत बघा, मी शेवटी सांगणार आहे. तर आता आपण सर्वप्रथम बोंबील स्वच्छ पाण्याने 4-5 वेळा धुवून घेऊया. एक पॅन ठेवलेला आहे आणि बघा मी स्वच्छ असे हे बोंबील धुवून घेतलेले आहे आणि पाणी पूर्ण निथळून घ्यायचंय. पॅन मध्ये सुरुवातीला थोडंसं तेल घालून घ्यायचंय आणि आपल्याला हे बोंबील पॅन मध्ये भाजून घ्यायचे. आता ह्यावर तेल गरम झालं तर त्यावर बोंबील घालून घ्यायचे आणि सुरुवातीला त्याचं पाणी सुकेपर्यंत थोडंसं मध्यम आचेवर भाजायचे आणि नंतर लो आचेवर आपल्याला हे भाजून घ्यायचे. सुरुवातीला आपल्याला असं मध्यम आचेवरच थोडंसं पाणी याचं सुकवून घ्यायचे, वाळवून घ्यायचे आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजायचे. तुम्ही फुल आचेवर घेतलं तर त्याच्यात मध्ये मध्ये कच्चा राहिला जाईल बोंबील, म्हणून मंद आचेवरच भाजायचंय, म्हणजे ते व्यवस्थित आणि त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. आधी सुरुवातीला अगदी 2-3 मिनिटं असं परतून घ्यायचंय. आता ह्यानंतर ह्याची आच स्लो करून घ्यायची. आता मंद आचेवर असं एकदम कुरकुरीत झाले पाहिजेत, हाताने तुटले पाहिजेत, असे आपल्याला भाजून घ्यायचे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे तेही वाजवायला विसरू नका. बघा अशा पद्धतीने मी कुरकुरीत होईपर्यंत हे भाजून घेते. बघा लगेच रंग बदलायला लागलेला आहे आणि तुम्ही हे डीप फ्राय पण करून घेऊ शकता बोंबील, पण तेलाचा वापर आपल्याला कमी करायचा आहे म्हणून असे कुरकुरीत केलेले. बघा बरोबर 25 मिनिटं हे मंद आचेवर हे कोरडे करून घेतले आणि भाजून घेतले बघा, आणि एकदम कुरकुरीत आवाज बघा. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला हे खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचे. एकदम पावडर नाही करायची मिळत, म्हणून हे खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचे, मिक्सरला नाही घालायचे मिळत. बरोबर 25 मिनिटं ह्याला मंद आचेवर मी तळून घेतले, तसे थोडंसं तेल घालून म्हणजे भाजून घेतले. बघा याचा रंग पूर्ण आपण जसं फ्राय करतो तसा झाला पाहिजे आणि असा आवाज आला पाहिजे कुरकुरीत, असा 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 आवाज आला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे तळायचे. आता हे मी काढून घेते आणि गार करून घेते आणि पुढचं साहित्य भाजायला घेते. आता पॅनमध्ये थोडंसं पुन्हा तेल घालून घेतलं आणि आता ह्यामध्ये हे खोबरं तळून घ्यायचंय, अगदी लालसर होईपर्यंत तळून घ्यायचंय. अशा पद्धतीने ही चटणी बनवायची असते आणि ही चटणी नंतर मी शेवटी सांगणार आहे तुम्हाला ती कशाबरोबर खायची आहे आणि ती किती दिवस टिकते हे सगळं मी पुढे सांगणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता हे खोबरं भाजून झालेलं आहे. आता हे मी काढून घेते आणि गार करून घेते आणि ह्याच्यानंतर लसूण भाजून घ्यायचं आहे. आता हे मी काढून आता ह्यामध्ये लसूण भाजून घ्यायचा. लसूण ह्याच तेलामध्ये जे तेल तव्याला थोडंसं आहे त्यामध्ये तसा भाजून घ्यायचा, थोडासा रंग बदलेपर्यंत असायला भाजून घ्यायचा आहे. बघा लसणाला असे डाग पडले पाहिजे, काळपट असे, म्हणजे लसूण व्यवस्थित तळला पाहिजे, कच्चा नाही ठेवायचा. आणि ह्या रेसिपीला पाणी बिलकुल लागलं पाहिजे नाही, कारण की आपल्याला किती दिवस ठेवायचे ते मी तुम्हाला पुढे सांगते, कारण ह्याला पाणी न लावता करायचंय म्हणून तर बोंबील आपण पूर्ण कोरडे करून घेतले. जेव्हा धुतलेले होते त्यामुळे त्याला 25 मिनिटं लागली ते कोरडे व्हायला, एकदम कुरकुरीत व्हायला, आणि ते पण मंद आचेवर करावे लागले, मंद आचेवरच करायचे होते. आता हा लसूण बघा पूर्ण डाग झालेले आहेत, म्हणजे हा लसूण तळून झालेला आहे. आता हा मी काढून पॅनमध्ये मी थोडंसं तेल अजून घालून घेतलं आणि त्यामध्ये हा कांदा घालून घ्यायचा. कांदा मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. त्याचं कारण काय आहे की त्याचा पूर्ण पाणी सुकला पाहिजे, आटला पाहिजे, आणि कारण आपल्याला हा चटणीमध्ये घालायचा आहे. तुम्ही कांदा स्किप पण करू शकता, कांदा नसेल घालायचा तरी चालून जाईल, नाही घातला तरी चालेल. आता ह्याला पूर्ण लालसर आपण जेव्हा कुरकुरीत आपण तळून घेतो कांदा तसा ह्याला लालसर करून घ्यायचा, कारण हा कुरकुरीत नाही होणार, पण कारण हा आपण वाटून घेतलेला आहे, तर ह्याला लाल करायचा आणि ते पण मंद आचेवर करायचंय. गॅस फुल नाही ठेवायची, कारण त्यातलं पाणी पूर्ण निघाला पाहिजे कांद्यातलं. अशाप्रमाणे
बघा कांदा तळून झालेला आहे. आता मी हा काढून घेते. बघा असा तळून घ्यायचा आहे, असा काळपट थोडासा करायचा आहे, पण सगळं मंद आचेवर करायचं आहे. आता मी हा काढून घेते. बघा हे बोंबील असे एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आता हे खलबत्त्यामध्ये मी एकदम कुरकुरीत बघा हाताने पण फुटतात. आता हे खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचे. मिक्सरला केलं तर ते पीठ होईल, त्याचं पूर्ण चुरा होऊन जाईल. तर आपल्याला बोंबील दिसले पाहिजे म्हणून खलबत्त्यात फक्त ठेचून घ्यायचे, कारण ते एकदम कुरकुरीत झालेले आहे. आता आपल्याला खोबरं, लसूण, मिरची.
पावडर म्हणजे मसाला, तिखट, लाल तिखट जे काही असेल ते, आणि चिंच आणि मीठ हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आणि हे वाटायचं नाही, कांदा जो तळलेला आहे तो वाटायचा नाही. आणि बोंबील जे आहेत ते अशा खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचे. ठेचल्यानंतर तेही तुम्हाला दाखवते. आता मी हे मिक्सरला वाटून घेते.
पॅनमध्ये मी एक अर्धा चमचा एवढं बघा, म्हणजे अर्धी पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. पुन्हा मी का घातले ते तुम्हाला पुढे कळेलच. आणि बघा हे मी वाटून घेतलं, जो मसाला बनवला लसूण खोबरं तो मसाला. आता हा मसाला काय करू शकता, हा मसाला तुम्ही पावामध्ये चटणी घालतो ना वडापावमध्ये, ही चटणी म्हणून तुम्हाला बोलले होते मी शेवटी थांबा मी सांगणार आहे. तर ही चटणी फक्त बोंबील न घालता तुम्ही ही अशी पण घालू शकता आणि नुसती पण ही चटणी खाऊ शकता शाकाहारी भाजी बरोबर वगैरे. म्हणजे मी हे नॉनव्हेज दाखवलं, फक्त तुम्ही अशी चटणी पण फक्त करू शकता. आणि आता बघा हे बोंबील बघा मी कसे ठेचून घेतले, त्याच्यामध्ये थोडे बोंबील दिसले पाहिजेत म्हणून मी असे जाडसर ठेचून घेतले. आणि आता हा कांदा, आता ह्याला सगळी फोडणी तुम्ही ही तेलावर घातलं किंवा तेल ह्याच्यावर ओतलं तरी चालेल, पण मी तेलावरच घालून घेते. आता हा मसाला पहिला हा तेलावर घालून घ्यायचा आणि कांदा मी मिक्सरला वाटला नाही, असाच घेतलेला आहे, तो आता ह्यावरच घालायचा आहे, ह्याच्यावरच. आता सर्वप्रथम हा घालून घ्यायचं सगळा मसाला आणि हा कांदा आणि हे बोंबील. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आणि गॅसची आच मंद होती ती आता बंद करून टाकायचं. आधी तेल गरम करून घ्यायचं, नंतर गॅसची आच मंद करून घ्यायची होती. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. आता ही अशा पद्धतीने आपण मस्त अशी चटणी बनवू शकता. आता कांदा कसा आपण मिक्सरला नाही घातला त्यामुळे त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि हा बोंबील आणि मसाला सगळा एकत्र करून घ्यायचा आहे. आणि बघा अशा पद्धतीने तुम्ही ही जे आहेत खवय्ये मच्छीचे, जे ज्यांना मच्छीची जास्त आवड आहे त्यांना ओलं मच्छी पण आवडते आणि त्यांना जरी सुकं मच्छी असलं तरी त्यांना आवडते, तर त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे. आणि तोंडी लावायला पण आणि चपाती सोबत. आणि एक अजून सांगायचं आहे की हे तुम्ही ट्रॅव्हलिंगला घेऊन जाऊ शकता. आणि ही चटणी किती दिवस राहू शकते ते मी तुम्हाला बाउलमध्ये काढल्यावर सांगते. आता सुरुवातीला मी हे सगळी अशी मिक्स करून घेते आणि मग ही आता बाउलमध्ये एका काढून घेते. आणि ही कशी ठेवायची, किती दिवस ठेवायची तेही तुम्हाला सांगते. आता ही पहिली गार करून घ्यायची. आता ही अशी मस्त मिक्स झालेली आहे, आता मी ही काढून घेते.
बोंबीलची चटणी झाली तयार, सुक्या बोंबलाची चटणी. जे खवय्ये आहेत, जे खाद्यप्रेमी आहे, मच्छीप्रेमी आहेत त्यांच्यासाठी ही रेसिपी टिफिनला घेऊन जाऊ शकता, प्रवासात घेऊन जाऊ शकता आणि बाहेरही 15 दिवस महिनाभर ह्याला काही होत नाही अशा पद्धतीने ही तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. ज्या दिवशी मच्छी मिळाली नाही त्या दिवशी ही तुम्ही काढून, जे मच्छी प्रेमी आहेत त्यांच्यासाठी खास ही रेसिपी. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा, स्वस्त खा आणि राहा आणि ही रेसिपी बनवून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा.